नमस्कार, मी साक्षी स्वागत करते आपल्या चॅनलमधल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. आम्ही आलेलो आहे फिरायला, पार्कला आलेलो आहे. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मी दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू करा. माही माही इकडं बघ. ए
ए येड्या, तो वाकडं दाखवते सगळ्यांना.
<laughs> तिची जीभ काय आज जात नाही. आणि आमचं पिले असता या जागेवर तर म्हणलं असता हाय नमस्कार, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे आहे आमच्या इथं जवळपास एक 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती असणारं खूप मोठं असं पर्यटन स्थळ आणि water park, Tirupati Rishivan adventure park आहे. आणि तुम्ही इथं पाहू शकता एंट्रीपासून हा व्हिडिओ होणार आहे शेवटपर्यंत. पण त्या अगोदर मला सांगायचं आहे, मी या व्हिडिओचे 2 पार्ट करते, कारण व्हिडिओ होत होता अर्ध्या तासाचा, तर त्यामुळे मी 2 पार्ट करते. पण सेकंड व्हिडिओमध्ये तुम्हाला असं काही पाहायला भेटणार आहे जिथं आपल्यासारखा साधारण व्यक्ती आणि गावातला व्यक्ती जर असेल तर त्या ठिकाणाहून मला तरी वाटत नाही की तो परत येईल त्या ठिकाणी गेल्यानंतर.
मोबाईल में तिकीट मोबाईल पण.
तर मी ते तिथलं ठिकाण किंवा ते काय आहे जिथलं आपल्यासारखा व्यक्ती सामान्य जर गेला तर तिथून येण्याची शक्यता त्याची खूप कमी आहे.
हे तर कसं करणार?
तर ते काय आहे हे तुम्हाला सेकंड पार्टमध्ये पाहायला भेटणार आहे, त्यामुळं सेकंड पार्ट तर अजिबात चुकवू नका.
फोटो आताच काढायचं का? पाहायला मस्त आहे बरं का इकडे गार्डन बिर्डन खतरनाक आहे. चल चल चल, चुकशील नाही तर इकडे.
ती बरी शांत बसली हो.
चल इकडे इकडे की.
तिला आहे ना, ही जी मऊ लागतंय का नाही त्याच्यामध्ये चिकाटली.
कापड.
अरे इकडे नाही, तुझं घेत इकडे. आता
एक जण आहे ना, 100-100 रुपये जमा करणार.
हा
आयला पण हिला का आता बंद आहे का? हा.
फेका पिंड का
ही ज्यावेळेस तुम्ही आहे ना हिला जोराने मारताल का नाही,
घंटी.
पाणी येतं का वरनं?
की वरनं पाणी यायचं.
हो, त्यावेळेस पाणी येत.
होय,
हा, मार बरं.
आता एवढी ताकद राहिली आहे का हो तुमच्यात?
नाही येणार आवाज.
नाही बंद आहे.
का ती त्यावेळेस कशामुळे येत होत का?
शिव शिवाय लिहिलंय, ओम नमः शिवाय.
लय जोरात हाना, लय जोरात मा
जेवढ्या जोरात हाणार तेवढं.
बस दचकलीला काही.
नाही. ह्याचं एक असं रहस्य होतं, हे घंटी जर तुम्ही खूप जोरात माराल तर पिंडीवरून पाणी येतं, असं ह्याचं रहस्य होतं. मग भाऊजींना सांगितलं, ह्यांनी घंटी वाजवली पण तिथून काही पाणी वगैरे आलं नाही. मग नंतर ह्यांनी स्टॉप केलं. आवाज असल्यामुळे असं असतं ते.
ती एक पोराचा व्हिडिओ आहे बघितले का? घंटी वाजते ती अशी बसलेलं असतंय आणि ज्यावेळी तुम्ही ओरडायला चालू करतो ना, सारा मूड खराब कर दिया.
अहो, तिथं नाही ना, हे वर वर गेला ना की बघ तुला सांगतो त्या असं ते ही बांधणार तुला आणि असं तिथं जायचं,
हा, सगळ्यांना जात असतो.
मी तर कशात
दोरीवर
दूर पलीकडे जायचं.
तर बसणार नाही बरं का.
हा, म्हणजे तुम्ही ती ह्यानं गेलता?
हा हा
हा, मग ही इथनच गेली होती मी.
होय का?
हा,
नको.
ह्याचं किती फी आहे?
50 रुपये पर पर्सन.
जायचं का?
तुम्हाला जायचं तर जावा, मी तर ऑलरेडी जाऊन आलेलो.
हे कुठं नेतात मग?
तिकडं.
तिथं निघतं ते पुढं.
नुसतं एवढ्यातलं एवढ्यात.
इथल्या इथं
एवढ्यातल्या एवढ्यात नाही, लांब निघतंय. थांब तुला लावतो.
permanent high straightening, permanent high straightening आपल्याला. हे पण कसं आहे हो?
ते सिमेंटच आहे.
ते नाही, ते तेच ते खाली ते बघा, ते येतात ना, ते येतात ना, ते ते म्हणते मी.
हा हा, ते ते होय. त्याला पैसे असते लाग.
त्याला पण 50 रुपये आहे.
सगळ्याला इथं पैसे आहेत का? ह्याच्यापेक्षा मग आपलं वॉटर
नाही, स्विमिंग करू की स्विमिंग.
नाही नाही, स्विमिंगचं किती आहे बघूया.
भाडं म्हणजे हे का फी का? हे काय आहे हो इथं? छोटी छोटी मुलं काय आहे ती? छोटी छोटी बाळ असल्यासारखे.
अहो, आपण आता जर वेगळ्या मार्गाने चाललो.
हे पिहू,
नाही नाही, त्याच मार्गाने चाललो.
का हो, तुम्हाला नवीन नवीन वाटायला लागलं.
ए नाही, त्याला कंट्रोल पण व्हायचं नाही, ते खाली झालं.
हा, दमायचं दमायचं. इकडं इकडं आहे का इकडं आहे?
बघून येत नाही. ए, तिकडे कुठे? तिकडे जायचंय आपल्याला.
निमार्द राहायचं नाही ना पुढचं परत.
तिकडून राहतंय गेला आणि मार्ग तिकडून येऊ. चला, येताना इकडून येऊ मार्ग. तुम्हाला सांगतो आता, ही आहे का नाही, इथनं एंड आहे.
हो, हा थोडं थोडं तिला वडातच गेलंय डायनासोरचं तोंड.
व्हिडिओ घेते इकडे.
हा.
मम्मा, मला हे काढून दे ग, सुट्टे नाही. थांब जरा, मला दम लागला. मम्मा, काढ काढ की. मामी बसा, पाय दुखायला लागला माझा.
राहा. हे तर कसं साप आहे हे तर सगळं.
मम्मी,
आता ह्याला काय म्हणायचं आता
डायनासोर.
डायनासोर.
आपण? ह्याचं तोंड कुठे?
डायनासोर अंड्यातनं पिल्लं निघली होतं.
ही अंडे येते का त्याची? त्याचे तोंड नारळाच्या ह्याच्यात घातले.
होय, तुम्हाला नाही आमच्या फिरवलं
इकडं आपण आलो पुढे नवा.
नव्हतो ना आलो.
इकडे नव्हतो आलो आपण, पलीकडून. हो का, आपण आहे ना तिथनं माघारी गेलतो हा.
त्यावेळेस. आता आपण पवन
हा,
माही.
ए, तू थांब गड्या पाठी. तिथं जिथं थांबत ना तिथं खेळायचं असतं.
तिथनं इकडे आलो नव्हतो.
इकडे तिकडे नुसतं पुढचंच नको.
नाही हो, घ्यायचं की, पण आता इथनं किती छान निघाल बघा पुढचं.
हे पाणी बघा तिकडे पलीकडं.
कारंज.
कारण नसेल ते.
कारंजाच आहे हो.
हा, बोटिंग तर नाही केलं आम्ही.
ह्यांच्या
सगळं आहे तर.
इथला कारंजा दिसतोय.
पण तिथं साऊंड सिस्टम असते का?
हा, स्विमिंग आहे.
तिथं रेन डान्स असेल ना? रेन डान्स असेल ते.
तिथं डान्स आहे, तिकडे वर आहे.
काय गौतम बुद्ध ती
पोतोबा गेला की पलीकडे, पोतोबा आहे.
फुल फुल आहे तिकडे ह्याला.
पूर्ण आहे, पूर्ण घ्यायला पाहिजे होतं ना.
चाटूराम आहे, चाटूराम.
हळूचा.
मी तर भेटतच नाही त्याला.
नाहीतर घेऊनच असेल अनया. घोडं पण आहेत असतं ना.
हॉर्स रायडिंग पण आहे.
होय, पडायचंय कर्ज खाली. काय झालं
वरती बरोबर
तिला? झोपवा झोपा, स्विमिंगच्या अगोदर झोपवा, म्हणजे त्यांच्यापाशी थांबत
ए गोळी आहे. देऊ टाकू का तुला?
पाण्याची बाटली असली तरी इथं मध्ये थंड पाणी येतं पुढं.
नाही आपल्याकडं.
बाटली तुझ्या आहे तर
आम्हाला माहित आहे, आम्ही मोकळे पप्पा पप्पा बोलत
नको रे तिथं.
ऊसाला शिर्डी म्हणतात काय?
हा
शिर्डीचा रस.
शिर्डीचा रस. <laughs> हे काय स्कोर?
ये बंद है या चालू है?
वो बंद नहीं है, चालू
ये चालू है. कितना रुपए?
50 का देगा, 50 रुपीज दो टाइम.
हाँ, दो ट्रायल, 50 रुपीज दो ट्रायल.
एक एक करू मग.
हा पटकन नाही निघत व्हिडिओ. 800 800
अब ये हाई स्कोर हो गया, हो जाएगा क्या फिर? तो हाई स्कोर को फ्री होगा ना कुछ?
ह्याच्यात निघाली नाही ओरे. ए स्कोर
ये सुपर
लांब घे, लांब घे, लांब घे, लांब घे.
थांबा, चाललंय चाललंय, गेलं.
गेलं की सहा नंबर गेली. ए 30 रुपये डान्स करायचा आहे का? कसला डान्स आहे?
पोर बघायला आहे का ते? तुला तुला बोलवताय नाही, ती तुला बोलवताय. मिठी मार म्हणतोय. तिला उन्हात लई.
अरे मस्त मस्त लोकांना काय काय.
हा, लोखंडाची पानं दिसतात अशी.
हा नाही, तो तिकडे काय आहे तो
आधी आहे ना ताजमहल ही करून येऊ वहिनी,
जवळ.
हा हो हो हो.
तेव्हा ती ताजमहल समोरून व्हिडिओ काढायचा आपल्याला. ताजमहल आहे ती बघ किती आहे मागच्या वेळेस.
देश आहे ना, त्या देशातली निशाणी.
मी तुम्हाला स्टार्टिंगला म्हटल्याप्रमाणे मी तुम्हाला माझ्या सेकंड पार्टमध्ये असं ठिकाण दाखवणार आहे जिथं आपल्यासारखा साधारण व्यक्ती किंवा मी जरी गेले तर मला 100% अटॅक येईल असं ठिकाण आहे ते. आणि ते मी अनुभव तर नाही घेतला, पण तिथं पाहूनच मला माहिती आहे काय अवस्था होईल त्या ठिकाणी मी असेल तर. आणि आपल्यासारख्याच प्रत्येक साधारण व्यक्तीचं तेच हाल होतील. 100% मला तर वाटतं अटॅक आल्याशिवाय राहणार नाही असं ते ठिकाण आहे. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे, ते आपल्या पुढच्या लॉगमध्ये असेल. तोपर्यंत आपल्या ह्या लॉगला लाईक करा, शेअर करा.